26 November 1949 या दिवशी आपल्या देशाच्या घटना समितीने संविधान स्वीकारले आणि 26 जानेवारी 1950 पासून त्याची प्रत्यक्ष अंमलबजावणी सुरू झाली. म्हणून 26 नोव्हेंबरला हा दिवस आपल्या देशात संविधान दिन म्हणून साजरा केला जातो. तसाच तो लोकशाहीर अण्णाभाऊ साठे औद्योगिक प्रशिक्षण संस्था, सांगली येथे साजरा करण्यात आला. मान्यवरांच्या उपस्थितीत संविधानाचे वाचन करण्यात आले आणि शेकडो प्रशिक्षणार्थींनी आणि शिल्प निर्देशकांची प्रतिज्ञा घेतली. परंतु वेल्डर जॅमव अँड गॅटवे ट्रेडच्या प्रशिक्षणार्थ्यांना घटनेचा कच्चा मसुदा, घटना, संविधान, कायदा, नागरिकांचे हक्क, अधिकार आणि कर्तव्ये याबद्दल माहिती होण्यासाठी व्याख्यान आयोजित करण्यात आले. संस्थेतील शिल्प निदेशक माननीय श्री चेतन कोकटनूर सरांनी अतिशय उत्तम असे मार्गदर्शन व्याख्यानामधून प्रशिक्षणार्थींना केले. नियोजन शिल्प निदेशक श्री हरी पाटणकर यांनी केले व आभार प्रदर्शन विद्यार्थी सलमान अथणीकर यांनी केले.